श्री क्षेत्र दत्तधाम चिपळूण कोयना नगरच्या रस्त्यावर आहे. तीनशे साडेतीनशे चार पायऱ्या असतील अंदाजा असं म्हटलं आहे. पाहूयात आपण. खूप सुंदर निसर्गरम्य आहे इथे ठिकाण आणि पावनभूमी आहे जुनी. श्री दत्त संप्रदाय संप्रदाय आणि श्रीनाथ संप्रदायाची प्राचीन तपोभूमी, प्रती गिरनार म्हणतात. छान पायऱ्या आहेत अशा आणि ह्या खूप जुन्या आहेत. गिरनारला चढताना जशा जसं पायऱ्याच्या आधी हनुमान मंदिर आहे तसं इथे पण हनुमान मंदिर आहे, रामदूत हनुमान मंदिर. आतमध्ये हे हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम. आता आपण इथे पाया पडून महाराजांना पाया पडून हनुमानांना सांगूया की आम्हाला व्यवस्थित दर्शन करू द्या.
हनुमान दिसला का त्याच्यातला?
हो.
थांब थांब, तसा नाही निघणार.
निघालं.
आता निघेल.
जय श्रीराम, जय हनुमंते नमः.
इकडे साधकांसाठी निवासस्थान आहे. इकडे साधकांना निवासस्थानासाठी जाण्याचा रस्ता आहे डाव्या बाजूला. वरती दत्त मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. तीनशे पायऱ्या आहेत. तीनशे पायऱ्या चढून झाल्या आहेत. आता मंदिरात जातोय आपण. इथे गेटजवळ पाटी आहे लिहिलेली ही. गुरुपादुका आहे डाव्या बाजूला, उजव्या बाजूला वरदविनायक मंदिर, नरसिंह सरस्वती महाराज दत्त मंदिर, मामा महाराज ना समाधी मंदिर आहे आणि रामदूत हनुमान मंदिर आहे इकडे आणि उजव्या बाजूला कमंडल तीर्थ. आपण आज जाऊयात. इकडे पादुका आहेत. इथे गुरुपादुका आहेत. अंधार असल्यामुळे तुम्हाला आत दिसणार नाही नीट. आता दिसत आहेत पा. आतमध्ये दत्ताश्रम आहे. व्हिडिओ काढायचा नाही असं.